ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त जयबाबाजी भक्त परिवार आयोजित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इंद्रायणी नगर भोसरी, पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे जयबाबाजी भक्त परिवाराने डिसेंबरमध्ये होणाऱ्या जनार्दन स्वामींच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रमाची रूपरेषा आखली होती. सदर कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे जनार्दन स्वामींचे छत्तीसावे पुण्यस्मरण आणि त्यातील उद्दिष्ट म्हणजे भारत देश हा हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावा, तसेच चीनच्या ताब्यात असणारे मानस सरोवर हे भारतामध्ये पुन्हा विलीन व्हावे, हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे, असे शांतिगिरीजी महाराज यांनी आपल्या वाणीतून आपल्या भावना व्यक्त केल्या.
असलेला गीता ग्रंथ आहे, जो गीता ग्रंथ भगवान श्रीकृष्णाने उद्ध अर्जुनाला सांगितला, त्या गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे की जैसा कर्म करेगा वैसा फल दे भगवान. आणि म्हणून मराठी संतांची भूमी आहेत आणि नेहमी जगाला दिशा देण्याचं काम संतांनी केलेलं आहे आणि त्यानुसार ह्या समाजाला दिशा मिळावी एवढंच नव्हे तर प्रत्येकाचं भारतीय प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे देवदेव धर्माची सेवा करणं. आणि त्या दृष्टिकोनातून की ह्या जगामध्ये अनेक राष्ट्र आहेत, मात्र त्या राष्ट्रामध्ये सर्वात जास्त राष्ट्र ख्रिश्चन धर्माचे आहेत, त्यानंतर इस्लाम धर्माचे आहेत, त्यानंतर बौद्ध धर्माचे आहेत. मात्र ही खंत बाबांना वाटते की आपल्या ह्या पृथ्वीच्या पाठीवर एकही देश हिंदू धर्माचा म्हणून आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणून भारत हिंदू राष्ट्र व्हावं हा त्यामुळे हा एक संकल्प त्यांनी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर की आपला जो सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं कैलास मानसरोवर, ज्याला अत्यंत श्रेष्ठ आणि महान तीर्थक्षेत्र मानलं जातं, तीर्थक्षेत्रसुद्धा चीनने बळकावलं आहे आणि म्हणून ते तीर्थक्षेत्रसुद्धा आपल्या भारताने समाविष्ट व्हावं असाही संकल्प या पाठीमागे स सर्व भक्त परिवाराने केलेला आहे. आणि म्हणून सर्व सर्व हिंदू बांधवांनी या सोहळ्यामध्ये सहभागी सहभागी घेऊन या दोन्ही संकल्प पूर्ती पूर्तीसाठी आपलं समर्पण या ठिकाणी करावं आणि ब साधू संतांचा आणि भारताचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन धन्य करावं. जय बाबाजी, जय श्रीराम.
साधारणतः किती भक्त या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत?
तर त्यामध्ये बघा की आपल्या भारतीय परंपरेनुसार आणि त्या त्या शिवयोगी असलेला ओम जगदन स्वामी मुलगी महाराज यांनी जी अनुष्ठान परंपरा सुरू केली की मानव जीवनाचं कल्याण ज्या साधनेमध्ये धरलेलं आहेत ती मुख्य परंपरा म्हणजे अनुष्ठान. आणि म्हणून ज्यामध्ये मानवाचं कल्याण होऊ शकतं आणि देशाला दिशासुद्धा मिळू शकते असं जर आपले मर नरेंद्र मोदीसुद्धा बघा की नवरात्रामध्ये पाण्यावर अनुष्ठान केलं असं तदवत तदवतच आपल्या ह्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला, महिला असो की पुरुष, त्यांना दिशा मिळावी म्हणून त्या अनुष्ठानाचं त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. ज्या मा ज्या मा ज्या माध्यमातून एकशे अकरा कोटी जप हा त्या संकल्पासाठी समर्पण केला जाणार आहे.
राजकारणाचे शुद्धीकरण हा कार्यक्रम डिजिटल मीडियाने हाती घेतलेला आहे, तो आपल्याकडे पाहूनच घेतलेला आहे.
हम्म.
याविषयी आपल्या काय भावना आहेत?
त्या गीता स- शिकवते, कर्मनिवादी करसे मा फलेषु कदाचन. माणसाने नेहमी कर्म करीत राहावं आणि म्हणून त्यानुसार बाबांनी निष्काम या जगाला शिकवला. आपण जर बाबांचं कार्य बघ बघितलं तर बाबांनी संपूर्ण जीवनामध्ये बघा सर्व काय केलं दुसऱ्यासाठी केलं. कारण आपण म्हणतो ना, जगाच्या कल्याण संतांची होती, या या दृष्टी दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या कार्यामध्ये सहभागी व्हावं.
निष्काम कर्मयोग या शब्दाचा अर्थ एक आपण भक्ती करून कसा साध्य करणार आहात या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
हो, साधी गोष्ट आहे बघा की आपण आपल्या गावात राहतो, परिसरामध्ये राहतो, आपल्या गावात आपलं श्रद्धास्थान असतं, देवीच्या रूपाने असतं, जसं इथं श्रीराम मंदिर आहे की नाही. मग आपलं कर्तव्य काय, हा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे की नाही. श्रीरामाचा आशीर्वाद घेण्याचा, इथं दिवा लावायचा, या ठिकाणचं जाळं जर सम जाळं झालं असतं, जाळं काय ते काढायचं. आपण दिवा लावतो, तसं साळ त्या तेल सांडतं, ते सारं खराब होतं. आणि म्हणून प्रत्येक गोष्टी दक्षता घेऊन स्वच्छता कशी राहील, भगवंताचं पावित्र्य कसं टिकेल आणि भगवंताचा आशीर्वाद आपल्याला कसं मिळेल, याचा आपल्याच परिसरात, आपल्याच घरात, आपल्याच परिसरामध्ये राहून आपण देशसेवा करून या ठिकाणी आपण हे कार्य करू शकतो. निष्काम बुद्धी, निष्काम बुद्धी. प्रत्येकाने बघा कमीत कमी एक वृक्ष म्हणायला झाड लावलं पाहिजे. ते झाडं हे मनुष्याला संजीवनी देत असतं, ऑक्सिजन देत असतं. आपण मागे कोवि कोविड याची साथ बघितली, ज्यामध्ये लोकांना ऑक्सिजन कमी पडलं, आपला जीव गमवावा लागला. असं अत्यंत बघा ज्या मनुष्य जीवनात पूरक असलेलं झाड, म्हणून प्रत्येकाने एक, एक, एक तरी झाड लावावं, हा पहिला बाबांचा या ठिकाणी एक संदेश सर्वांना आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की सगळीकडे विदेशी आपल्याला पाहतो, विदेशी काही संकरित गायी असतील, मात्र या ठिकाणी नरेंद्र मोदीसुद्धा आत्मनिर्भर भारत म्हणून या ठिकाणी सर्व सर्व भारतीयांना भारतीयांना आवाहन केलं आहे. म्हणून प्रत्येकाने काय करावं, स्वदेशी वापरावं. नवीन नाही आपल्याही भारतीयांनी या संकरित गायी न वापरता किंवा संकरित दूध न वापरता आपल्या जे देशी गाय, स्वदेशी गायी त्या गाईचं दूध वापरावं, त्या गाईची सेवा करून भारत मातेचा आशीर्वाद घ्यावा. आणि शेतीसुद्धा रासायनिक खताची किंवा औषधाची न करता सेंद्रिय शेती करावी. लोकांना अमृत द्यावं सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून. हे रासायनिक खतं आणि बियाणे वापरून आणि औषधं वापरून लोकांना विष घालण्याचं पाप करू नये. जय बाबाजी, जय श्रीराम.
तीन तासामध्ये आपण डुडुळगाव या ठिकाणी दोन हजार दहा साली एकवीस हजार झाडं लावून संकल्प पूर्ण केला. हे संकल्प अवघ्या तीन तासामध्ये पूर्ण झाला. एवढं सगळं खाद्य एक कार्य आहे, हे साध्य कसं होतं, याच्या पाठीमाग शक्ती आणि प्रेरणा काय आहे?
सत्य संकल्पाचा दाता नारायण म्हटलं जाईल. त्याला जेव्हा भक्तिबारा भक्तपरिवाराने संकल्प केला होता आणि आपण होतो देवाचं काम देव करून घेतो, आपण फक्त काय करावं, आपलं कर्तव्य कर्तव्य करून कर्तव्य कर्म करीत राहावं, देव आपण ते पुन्हा करून घेतो, आपण फक्त निमित्त मात्र आहोत.
धन्यवाद महाराज.
चला, <laughs> पण तुम्हाला कुठं बोलवले आता याला ऐका नाही.
छत्तीसाव्या पुण्यस्मरणाची जय्यत तयारी जय बाबाजी भक्त परिवार करत आहे. त्यातील हा पुणे जिल्हा यांची जोरदार तयारी पाहता या कार्यक्रमाचं एक स्वरूप भव्य दिव्य देहू आळंदीच्या वारीसारखं दिसेल यात शंका नाही. कॅमेरामॅन सनी ताटेसह हरिश्चंद्र देहूगावकर, पिंपरी चिंचवड, पुणे.